हैसा रुद्रस्सा हैसनी मैसनी रुद्रस्सा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे तुमचं आपल्या Filmy Maharashtra चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवरा या मूवीच्या ट्रेलरचा BREAKDOWN आणि रिव्ह्यू करणार आहोत.
तो चलिए शुरू करते हैं.
ज्युनियर NTRची एक नवीन पॅन इंडिया मूवी आली आहे आणि त्यामध्ये हिरोईन आहे plastic surgery I mean Janhvi Kapoor. आणि सोबतच या मूवीमध्ये सैफ अली खान सुद्धा दिसतोय. हा ट्रेलर स्टार्ट होताच आपल्याला प्रकाश राज यांच्या आवाजात या मूवीच्या स्टोरीचा रिकॅप ऐकायला मिळते आणि समोर हे देखील आपल्याला या मूवीमध्ये दिसत आहेत, जे की आपल्याला म्हातारे दाखवलेले आहेत. तर निश्चितच आपल्याला याच्यावरून हे कळते की हे कुठेतरी आपल्याला मूवीमध्ये बॅक स्टोरी सांगणार आहेत, जसं की याआधी आपण बाहुबली आणि KGF मध्ये बघितलं आहे. समोरच या मूवीमध्ये आपल्याला सैफ अली खान सुद्धा दिसतो, जो की आधी तरी यंग दाखवलेला आहे आणि समोरच्या सीनमध्ये त्याचा लुक चेंज होती आणि तो इथे आपल्याला म्हातारा दाखवलेला आहे. आणि असं सांगितलं जात आहे की ज्युनियर NTR या मूवीमध्ये दोन रोल प्ले करणार आहे, ज्याचा रेफरन्स या ट्रेलरच्या एका डायलॉगमध्ये सुद्धा आहे.
बाप से सिर्फ उसकी शक्ल मिलती है, हिम्मत जरा भी नहीं.
त्यावरूनच आपल्याला कळते की देवरा एक पॉवरफुल कॅरेक्टर होतं. सैफ अली खानच्या नेक्स्ट लुक वरून मला तर हाच विलन दिसतोय. देवरा पार्ट 1 ही स्टोरी आहे आयलंडवर राहणाऱ्या काही लोकांची, जिथे काहीतरी मिस्टेरियस घडते. पूर्ण ट्रेलर मधल्या फाईट सिक्वेन्स एकदम क्लास लेवलच्या होत्या, म्हणजेच एकदम मास मसाला. समोर प्रकाश राज म्हणतात पण की हमारी देवरा की कहाणी. आणि नंतरचा तो NTRचा चालत येणारा सीन, हा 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 हा, बाहुबलीचा दरबारातला सीन आठवला. या मूवीमधले बरेच असे सीन आहेत की जे आतापर्यंत आपल्याला बॉलिवूडच्या मूवीमध्ये कधीच दिसले नाहीत. हो, मान्य आहे की थोडेफार व्हिज्युअल्स आणखीन परफेक्ट झाले असते. VFX मध्ये मेकर्सनी थोडाफार लोचा नक्कीच केला आहे. आणि नंतर समोर ट्रेलरमध्ये एंट्री होते ती जान्हवी कपूरची. पण एक मिनिट, हे काय? I mean साईडच्या एकदम काळ्या सावळ्या बाया, त्यामध्ये मधातच ही नाही म्हणजे श्रीवल्लीसारखा थोडाफार गावठी मेकअप केला असता तर नक्कीच चाललं असतं. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि यांच्या आयलँडवरच्या नेमक्या काय त्या मिस्ट्री आहेत ते आपल्याला मूवीमध्येच पाहायला मिळेल. एक मिनिट, इथे मला कोणतरी पाहिल्यासारखे दिसते.
Here I come. ये क्या? इसने तो अपन की धड़कन तेज कर दी वीडू.
तर या सीनमधून हे नक्की कन्फर्म झाले की श्रुती मराठे देखील आपल्याला या मूवीमध्ये दिसणार आहे. आणि हिच्याकडे पाहून असं वाटते की हे देवराची वाईफ याचं कॅरेक्टर प्ले करत आहे. आणि श्रुती त्यांना इथं पाहून खरंच मला खूप चांगलं वाटलं. कुठेतरी एक मनात चांगली भावना निर्माण होती की आपली एक मराठी ॲक्टर साऊथच्या पॅन इंडिया मूवीमध्ये एक लीड रोल प्ले करते. समोर आपण इथे पाहतो की प्रकाश राज म्हणतात की देवरा को समुद्र में जाके 2 साल हो चुके थे. त्यानंतर आपण समुद्राच्या आतमध्ये हे सापडे पाहतो आणि तो फायर बोटवरचा एक लेजेंडरी सीन. एडिटर भाऊ, हे वाला फायर बोट नाही, सॉरी एडिटर मिस आहे. हा सीन खरंच एक गुजबम्स देत होता. पण या जहाजीवर नेमकं कोण उभा आहे? तर मला तरी वाटते की नंतर देवराचाच इथे कमबॅक झाला असेल. समुद्राच्या आतमधली मिस्ट्री नेमकी काय आहे हे आपल्याला मूवीमध्येच कळेल. माझ्या मते तरी या मूवीमध्ये वापरले गेलेले व्हिज्युअल इफेक्ट्स आणि CGI आणखीन थोडं इम्प्रूव्ह होऊ शकलं असतं. म्हणजेच कास्टच्या बजेटऐवजी एडिटिंगमध्ये आणखीन थोडं एफर्ट लावलं असतं तर नक्कीच चाललं असतं. कारण या मूवीच्या मेन टायटलचं नाव म्हणजे देवरा.
हे देखील मला असं थंडगार वाटते. I hope की तुम्हाला रिव्ह्यू आवडला असेल, त्यामुळे तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर नक्की करा. आणि हो, जाता जाता व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकने आणि एका सबस्क्राईबने आम्हाला नक्कीच फरक पडतो. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.